माणसाच्या स्वभावाला औषध नसते. अनेकांचे स्वभाव एकदम विचित्र असतात. असाच एक विचित्र प्रकार उघडकीस आलाय. एका दाम्पत्यात पत्नीच्या अजब सवयीनं वारंवार दोघात खटके उडायचे. त्यामुळे पतीला तिचं हे नखरं पूर्ण करणं जीवावर आलं होतं. पहिल्या पतीनं तर कंटाळून जगच सोडलं होतं. अखेर तिच्या दुसऱ्या पतीच्या गळ्यात ही ब्याद आल्याची दुसऱ्या पतीची भावना झाली आणि एका रात्री त्यानं दगडानं तिचं तोंड आणि चेहरा चेचून काढला आणि घटनास्थळावरून तो पसार झाला. पोलिसांना जेव्हा या प्रकरणातला गुंता समजला तेव्हा देखील ते हैराण झाले. एक महिला आनंद झाल्यावर अजब जिद्द करायची. तिच्या या हट्टापुढे कोणाचंही काही चालायचं नाही. जेव्हा ती खुश व्हायची तेव्हा तिचा पती मात्र संतापायचा, त्याच्या चेहऱ्याचा रंग उडायचा. महिलेचा पहिला पती बिचारा वारला, परंतु दुसरा पती देखील तिची जिद्द पूर्ण करू शकला नाही. तो आपल्या पत्नीपासून नेहमीच वैतागलेला होता. जेव्हा या प्रकरणाचा गुंता सुटला तेव्हा पोलिसांचं टाळकंच सटकलं. चला तर पाहूयात काय आहे प्रकरण. मध्य प्रदेशच्या अनुपपूर जिल्ह्यातील महिलेसोबत अजब घटना घडली आहे. रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छोट भलमुडी गावच्या जवळ 40 वर्षाच्या महिलेचा मृतदेह सापडला. या महिलेचं नाव सेमवंती बेगा उर्फ डहरी आईन असे असल्याचं सांगितलंय. जंगलातील भागात तिचा मृतदेह सापडल्यानंतर स्थानिक लोकांनी पोलिसांना कळवले. पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला. तपासात महिलेचे नेहमी पतीशी भांडण व्हायचे असं उघडकीस आलं. त्या रात्री देखील पतीचं तिच्याशी कडाक्याचं भांडण झालं होतं. या महिलेला दारूचं व्यसन होतं. ती नेहमी दारू जिथं प्यायची तिथं झोपी जायची. त्यामुळे पती आणि तिच्यात भांडणं होत होती. तसेच पतीला तिच्या चारित्र्यावर देखील संशय होता, कारण ही महिला कोणाच्या घरी दारू प्यायची तेव्हा घरी यायची नाही. घटनेच्या दिवशी देखील असेच घडले. त्यामुळे पती प्रचंड चिडला आणि त्यानं दगडानं तिची खांडोळी केली आणि तिला ठार केले. पती हिरासिंग याला जंगलातून अटक केली असून त्यानं रामनगर पोलिसांना पत्नीच्या खुनाची कबुली दिली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.